नदी पार करते.
आले का रे?
मागे कर.
घरची परिस्थिती गरिबीची असली तरी शिकून मोठं होण्याची इच्छा या दोघींनाही आहे.
मागे कर.
त्यामुळे स्वस्थ न बसता शिकण्यासाठी या दोन्ही मुली हे धाडस करतायत.
मागे कर म्हणजे थोडी दिसत नाही.
दीपकची बोल.
होडी मल्लवून हात दुखतात अशी तक्रार करतानाच
दीपक भार्गवच्या घराजवळ
अरे
लहान बहिणीनं शिकून मोठं होण्यासाठी हे सहन करत असल्याचंही अंकिता सांगते.
होय तर चोर उघडा नुसता.
माझी बहीण शाळेत जायला हवी म्हणून मी होडी त्यांना पलीकडे लावते होडीन आणि मी पण येते पलीकडे होडीन आणि इतर मित्रांना पण घेऊन येते पलीकडे.
अंकिता Lingayat.
आमच्या पूल नाही आहे, ती लांब आहे म्हणून आम्ही या बावनदीवरून येतो. 10 मिनिटे लागतात आणि भीती वाटते, पण आता सराव झाला म्हणून भीती वाटत नाही.
ती बातमी आली पाहिजे म्हणून म्हणतो.
Parchuri गावापासून मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या कोळंबे गावापर्यंत जाण्यासाठी एखादा पूल व्हावा
पूल मागण्या
ऐका ऐका,
अशी गावकऱ्यांची गेल्या 50 वर्षांपासूनची मागणी आहे.
मागितल्या ना त्यांनी.
मात्र प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे या गावातल्या लहानग्यांवर शिक्षणासाठी असा जीव धोक्यात घालण्याची वेळ आली आहे.
हा.
तर मुलांच्या भविष्यासाठी काळजावर दगड ठेवावा लागतो ही पालकांची प्रतिक्रिया मनाला चटका लावणारी आहे.
पेठे मागताय राष्ट्रवादीकडे.
काही इलाज नाही, काळजावर दगड ठेवूनच पाठवावं लागतं.
हा बघ केळकर,
काही वेळेला शिक्षणाचं पोरांचं नुकसान होतं.
हा बघ केळकर,
काही काही पोरं शिक्षणापासून वंचित सुद्धा आहेत आता.
पुरुषोत्तम केळकर.
या होडीच्या पाण्याच्या झेंगटामुळे, होड्याच्या समस्येमुळे पोरं ह्याच्यापासून वंचितच आहेत शिक्षणापासून.
त्याची स्वतःची होडी
काही पालक पाठवू शकत नाही ना, शेवटी मानसिक जे आहे कमजोरी होती किंवा नदीवरनं काय होडी बुडाली किंवा काय झालं, शेवटी मनात धास्ती बसते प्रत्येकाच्या.
जरा घाबरलाय रे.
राज्यातील शिक्षण व्यवस्था एकीकडे हायटेक होत असताना दुसरीकडे कोकणातल्या या गावातल्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी साधा रस्ताही नसावा ही सर्वात मोठी खंत आहे.
येस.
5 वर्षांनी फक्त मतांसाठी या गावाकडे फिरकणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना आणि ढिम्म प्रशासनाला या गावातील विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या वेदनांची जाणीव होणार का, हा खरा प्रश्न आहे.
आणि सॉलिड दाखवलं.
झी 24 ताससाठी Ratnagiri हून संदेश सावंतसह तृप्ती पराडकर आणि मयुरेश कडव, मुंबई.
संदेश सावंतने दिले.